काय करत आहे? आज आपल्याला देवाची मना देवाची उपस्थिती आपल्यामध्ये आहे.
देवाची उपस्थिती आपल्यामध्ये आहे.
पण Hallelujah, hallelujah.
hallelujah, Hallelujah.
आपण बायबल काढूया. अं, ठीक आहे, सगळ्यांनी बायबल काढा. त्याच्यामध्ये बायबलमध्ये आपल्याला एक वचन मी तुम्हाला सांगतो. लूक कृषी वर्तमान याचा चोवीसवा अध्याय आणि काही वचन आहेत, ते वचन आपण काढू. हा.
मग आठवड्याच्या पहिल्या दिवशी मोठ्या पहाटेस आपण तयार केलेली सुगंधी द्रव्ये घेऊन त्या कबरेजवळ आल्या. तो कबरेवरून धोंड लोटलेले आहे असे त्यांना आढळले. त्या आत गेल्यावर त्यांना प्रभू येशूचे शरीर सापडले नाही.
हा.
मग असे झाले की त्याविषयी त्यांना भ्रांत पडली. तो पहा, लखलखीत वस्त्रे परिधान केलेले दोन पुरुष त्यांच्या जवळ उभे राहिले. तेव्हा भयभीत होऊन त्यांनी आपली तोंडे जमिनीकडे केली असता ते त्यांना म्हणाले, तुम्ही जिवंताचा शोध मेलेल्यांमध्ये का करिता? तो येथे नाही तर उठला आहे. तो गालिलात होता तेव्हाच त्याने तुम्हाला काय सांगितले याची आठवण करा. ते असे की मनुष्याच्या पुत्राला पापी जनांच्या हाती धरून देण्यात यावे, त्याला वधस्तंभावर खिळण्यात यावे व तिसऱ्या दिवशी त्याने पुन्हा उठावे याचे अगत्य आहे. तेव्हा त्यांना त्याच्या बोलण्याची आठवण झाली आणि कबरेपासून परत येऊन त्यांनी अकरा प्रेषितांना व बाकीच्या सर्वांना हे सगळे वर्तमान सांगितले. त्या मग्दालिया मरिया, योहान्ना.
हा, एक शब्द तिथं सहाव्यामध्ये काय सांगितलं? तो येथे नाही तर उठला आहे, तो गालिलात होता तेव्हाच त्याने तुम्हाला काय सांगितले याची आठवण करा. ते असे की मनुष्याच्या पुत्राला पापी जनांच्या हाती धरून नेण्यात यावे, त्याला वधस्तंभावर खिळण्यात यावे व तिसऱ्या दिवशी त्याने पुन्हा उठावे याचे अगत्य आहे. Praise the Lord.
Hallelujah.
बायबलमध्ये काय सांगितलं की येशू तुमच्या आणि माझ्यासाठी, अं, म्हणजे त्याने अगोदरच सांगित सांगून गेला, मी तुमच्यासाठी, जगासाठी, जगातल्या हर एक व्यक्तीसाठी काय होणार आहे?
भविष्यवाणी. मरणार आहे.
मरणार आहे. Praise the Lord. आणि येशू ख्रिस्त आपल्या सगळ्यांसाठी कुठे गेलेला आहे?
वधस्तंभ.
वधस्तंभावर. Praise the Lord. आणि असंही नाही, बायबलमध्ये सांगितलं की, अं, आठवड्याच्या पहिल्या दिवशी, बायबलमध्ये काय सांगितलं, ते एका वचनामध्ये काय सांगितलं, मग आठवड्याच्या पहिल्या
हालेलुया.
पहिल्या दिवशी मोठ्या
दिवशी मोठ्या पहाटेस आपण तयार केलेली सुगंध द्रव्य घेऊन त्या कबरेजवळ आल्या. कोण कोण आलेलं आहे?
मरिया मगदली,
मरिया मागदली. अजून याच्यामध्ये पण आहे ना.
याकोबाची आई मरिया, योहान्ना आणि इतर दुसऱ्या स्त्रिया.
हा,
दहा वचन.
येशूचं पुनरुत्थान सोळा मध्ये वाचा, मार्क कृषी वर्तमान सोळा मध्ये.
पुनरुत्थान या शब्दाचा अर्थ मरून जिवंत होणे, म्हणजे याचा अर्थ काय आहे?
पुनरुत्थान.
पुनरुत्थान. पुनरुत्थान म्हणजे मरून काय होणार आहे?
जीवन.
जिवंत होणे. म्हणजे पूर्ण कशाला येशू ख्रिस्ताने काय केलं?
पापाला
तुमचं माझं पाप, सगळ्यांचं पाप त्यांनी काय करून टाकलेलं आहे?
मारून टाकलं.
गाडून टाकलं त्या वधस्तंभावर, मारून टाकलं.
Hallelujah. Yes.
त्याने मृत्यूला काय केलेलं आहे? तिथं हरवलेलं आहे.
Yes.
Hallelujah,
Praise the Lord.
Yes.
hallelujah.
वाचा ना त्याच्यामध्ये, हा
सोळा सोळा किती?
सोळा.
एक वचनामध्ये, एक दोन तीन वचनामध्ये.
नंतर शब्बाथ गेल्यावर मग्दलिया मरिया, याकोबाची आई मरिया व सलोमे यांनी तिकडे जाऊन त्याला लावण्याकरिता सुगंधी द्रव्ये विकत घेतली. आणि आठवड्याच्या पहिल्या दिवशी भल्या पहाटे सूर्योदयाच्या समयी त्या कबरेजवळ आल्या. तेव्हा त्या एकमेकीस म्हणत होत्या, कबरेच्या तोंडावरून धोंड आपल्याकरिता कोण लोटील? त्यांनी वर पाहिले तो धोंड एकीकडे लोटलेली आहे असे त्यांच्या दृष्टीस पडले. ती तर फारच मोठी होती. मग कबरेच्या आत त्या गेल्या तेव्हा पांढरा झगा घातलेल्या एका तरुणाला उजव्या बाजूस बसलेले पाहून त्या चकित झाल्या. तो त्यांना म्हणाला, चकित होऊ नका. वधस्तंभावर खिळलेल्या येशू नासरेथकराचा शोध तुम्ही करीत आहात. तो उठला आहे, तो येथे नाही. त्याला ठेविले होते ती ही जागा पहा. तर जा त्याच्या शिष्य
हा, आठवड्याच्या पहिल्या दिवशी कोण कोण स्त्री आल्या? त्याचा आवाज लयच मोठा झाला असतो, हा थोडा आवाज कमी कर.
मगदलिया मरिया. मगदलिया.
मगदलिया, मगदलिया म्हणजे कोण आहे?
मगदलिया मरिया.
मगदलिया मरिया म्हणजे हिच्यामधून येशू ख्रिस्ताने काय केलेलं आहे?
सात भूते काढ.
सात भूते काढलेले आहेत. बस बस, प्रेस लॉर्ड. किती भूत काढलेले आहे?
सात.
सात भूत. Praise Lord. आणि अजून याकोबाची आई मरिया आणि त्याच्यानंतर सलोमे यांना तिकडे जाऊन त्याला काय
या याकोबाची आई मरिया. हम्म.
त्याला लावण्याकरिता सुगंधी द्रव्य विकत घेतली.
लावण्याकरता सुगंधी द्रव्य विकत
हा, आणि पुढं काय सांगितलं?
आणि आठवड्याच्या पहिल्या दिवशी भल्या पहाटे सूर्योदय
भल्या पहाटेस सूर्योदयाच्या समयी त्या कबरेजवळ आल्या, तेव्हा त्या एकमेकास म्हणत होत्या, कबरेची धोंड आपल्याकरता कोण लोटील? आणि पुढं काय म्हटलं? त्यांनी वर पाहिलं तर धोंड एकीकडे लोटलेली आहे असे त्यांच्या दृष्टीस पडले. ती तर फारच मोठी होती. Praise the Lord. एवढी मोठी धोंड त्या ठिकाणामध्ये काय केलेली आहे?
लोटलेली.
लावून ठेवलेली आहे. आणि लावून ठेवल्यानंतर पण तरी बायबल असं सांगतं की येशूला, येशू त्या ठिकाणामधून काय झालेला आहे?
जिवंत झाला.
जिवंत झालेले आहे. दोन पुरुष त्यांच्या जवळ लखलखीत वस्त्र परिधान केलेले दोन पुरुष काय झालेले आहे?
उभे राहिले.
त्या ठिकाणामध्ये उभे राहिले आणि उभे राहून त्यांनी काय म्हटलेलं आहे? तो येथे नाही, तो काय झालेला आहे?
तो उठला आहे.
उठलेला आहे.
हालेलुया.
आज सगळ्यात महत्वाचं येशू काय आहे? दोन हजार वर्षापूर्वी तो काय झालेला आहे? उठलेला आहे.
येस.
तुम्ही आणि मी उठलो हेच का नाही आता?
हालेलुया.
सांगा ना, उठलेत का?
येस.
नाही.
असं म्हणजे काय?
झोपेत आहे.
काय झोपलेलेच आहे आपण.
झोपलेले.
आपण कशात झोपलेले? काही काही लोक पापामध्ये झोपलेले आहेत, उठतच नाहीये. अरे पापाला एकदा तुम्ही बाप्तिस्मा घेतला ना, बाप्तिस्मा घेणं म्हणजे एक, कशाला बाप्तिस्मा घेणं आणि अं, जुन्या मनुष्याला मारून टाकणं आणि मारून टाकल्यानंतर तो नवीन होतो, हे कशाला दर्शवत आहे?
येशूच्या मरणाला.
येशूच्या वधस्तंभाला मरणाला दर्शवत आहे.
Amen.
Yes.
Hallelujah.
कशाला? येशू वधस्तंभावर गेला आणि गेल्यानंतर काय झालेलं आहे? हो, त्याने पाप घेऊन गेलेला आहे. तसंच जर तुम्ही आणि मी बाप्तिस्मा घेत असेल तर आज आपण काय करत आहे? बाप्तिस्मा घेत असेल तर आपले पाप काय झालेलं आहे? पिता, पुत्र, पवित्र आत्म्याच्या नावात काढले गेलेले आहे.
Yes.
Hallelujah.
एकदाच काढले गेले. आणि आता नंतर बाप्तिस्मा घेतल्यानंतर कोणता मनुष्य होतो आपण?
नवीन.
नवीन मनुष्य होत आहे.
Praise the Lord.
Praise the Lord, hallelujah.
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 बघा ना, येशूला उठवा ना. येशू असेल तर उठला असेल तर तुमच्यातून हालेलुया निघेल.
Yes.
Hallelujah.
काय निघल?
Hallelujah.
Hallelujah निघणार आहे. अजून काय निघणार आहे?
Praise the Lord.
Praise the Lord निघणार आहे. अजून काय काय? ओ, तुम्ही देवाची सेवा करणार आहे, देवाची आराधना करणार आहे. जर येशू उठला आहे तर तो उठलेलाच आहे. त्याचा शब्द मात्र बिलकुल काय नाहीये, फरक नाहीये. आजही तुम्ही येशूची कबर बघा, ती कशी
Yes.
Hallelujah.
आहे?
रिकामी.
रिकामी आहे.
रिकामीच आहे. Praise the Lord, praise the Lord.
Hallelujah.
बोला Hallelujah, Hallelujah.
Hallelujah. Hallelujah.
Hallelujah.
बायबलमध्ये बऱ्याच ठिकाणी सांगितलेलं आहे येशूची कबर काय आहे?
रिकामी आहे.
रिकामी आहे. पण येशूने पहिलेच ऑलरेडी काय करून गेलेला आहे?
सांगून गेला.
सांगून गेलेला आहे, मी मरणार आहे, मी जगासाठी, जगातल्या तुमच्यासाठी, सर्वांसाठी काय होणार आहे?
मरणार आहे.
मरणार आहे. काढलं गेलं ते त्याच्यामध्ये सांगितलं ना तिथं. हा,
सातवे वर्ष.
सातव्या वचनामध्ये
ते असे की मनुष्याच्या पुत्राला पापी जनांच्या हाती धरून देण्यात यावे, त्याला वधस्तंभावर खिळण्यात यावे व तिसऱ्या दिवशी त्याने पुन्हा उठावे याचे अगत्य आहे.
हा, प्रेज the Lord. काय सांगितलेलं आहे?
मनुष्याचा पुत्र पापी जन
तो येथे नाही, तो गालीलात होता तेव्हाच त्याने तुम्हाला काय सांगितलेलं आहे.
याचे
आज आपल्याला परमेश्वराने सांगून गेला की मी काय होणार आहे?
जिवंत धरून दिला जाणार,
मनुष्याच्या पुत्राला पापी जनांच्या हाती धरून देण्यात यावे व त्याला वधस्तंभावर खिळण्यात यावे व तिसऱ्या दिवशी त्याला पुन्हा उठावे.
त्याने पुन्हा उठावे.
याचं काय आहे?
अगत्य आहे.
अगत्य आहे.
Praise the Lord.
Praise the Lord, hallelujah.
Hallelujah.
तुम्ही वधस्तंभावर बघा, हा वधस्तंभावर त्यांनी काय केलेलं आहे?
Hallelujah.
त्याग केलेला आहे. वधस्तंभावर त्यांनी काय केलेलं आहे? तुमचे माझे अपराध काय करून टाकलेले आहे?
मारून
वधस्तंभावर त्यांनी काय केलेलं आहे? खिळलेले आहे. तुमच्या आणि माझ्या, ओ तुमच्या माझ्यासाठी तो काय झालेला आहे? निंदा झालेला आहे. ओ तुमच्या माझ्यासाठी काय झालेला आहे? अपराधी झालेला हे सगळे त्यांनी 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 काय केलेलं आहे? स्वतःवर घेतलेलं आहे. आणि एवढं करून तर करून त्याने तुमच्या आणि माझ्यासाठी काय झालेलं आहे? तो सगळ्यात महत्वाचं मरण पावलेला आहे. आणि एवढंच नाही, तो जिवंत झालेला देव आहे. आणि तो एवढंच नाहीये, ज्या येशूला तुम्ही आज तो जिवंत झालेला येशू स्वर्गात घेतला गेलेला आहे, तो परत येणार आहे.
आमेन.
हालेलुया.
बायबलमध्ये सांगितलं, आपण त्याची वाट पाहिली पाहिजे.
येस.
आपण प्रेषिताच्या कृत्यामध्ये सांगितलेलं आहे.
आमेन.
प्रेषिताच्या कृत्यामध्ये एक वचन, अ, पहिला अध्यायामध्ये, पहिला अध्याय बघा, प्रेषिताचे कृत्य वाचा,
किती वाजले?
एक दोन तीन वचन वाचा पटापटा लवकर.
थियोफिल महाराज, येशूने जे प्रेषित निवडले होते त्यांना पवित्र आत्म्याच्या द्वारे आज्ञा केल्यानंतर तो वर घेतला गेला. त्या दिवसापर्यंत त्याने जे जे करावयास व शिकवावयास आरंभिले होते त्या सर्व विषयी मी पहिला ग्रंथ केला. मरण सोसल्यानंतरही त्याने त्यांना पुष्कळ प्रमाणाने आपण जिवंत आहो हे दाखविले. चाळीस दिवसपर्यंत तो त्यांना दर्शन देत असे व देवाच्या राज्याच्या गोष्टी सांगत असे.
चाळीस दिवस कोणाला दर्शन दिलंय त्यांनी?
शिष्यांना.
शिष्यांना.
बारा प्रेषितांना.
हालेलुया.
काय केलं ना? आता नाही दर्शन देत का येशू?
देतो.
देतो ना.
आता पण येशू काय करत आहे? दर्शन देत आहे.
Yes.
Praise the Lord. त्यावेळेस दिलं म्हणून आता नाही देणार का?
देतो.
देतोय.
आता पण दर्शन देतो. त्याचं उदाहरण कोण आहे? पौल आहे. म्हणा कोण आहे? पौल आहे. पौलाला पण अं, प्रेषिताच्या कृत्य नवव्या अध्यायामध्ये सांगितलं, त्याला पण काय झालेलं आहे? येशूने दर्शन दिलेलं आहे.
दर्शन दिलं. Praise the Lord.
Praise the Lord.
Hallelujah.
आत्म्याच्या द्वारे आ तो सगळ्यात महत्वाचं की आज आपल्यासाठी अं, मृत्यू आहे तर त्याच्यानंतर काय आहे?
जीवन आहे.
पुनरुत्थान पण आहे.
येस.
आमेन. Hallelujah.
मरण आहे तर काय आहे?
जीवन पण आहे.
जीवन पण आहे. काय काय लोकांना वाटतं आता मरण मेलं म्हणजे मेलं, मेलं म्हणजे काय आहे? गेलं. अरे गेलं नाही बाबा, पण परमेश्वर या वधस्तंभामुळे आज तुम्हाला आणि मला येशूच्या मृत्यूमुळे, येशूच्या पुनरुत्थानमुळे आज आपल्याला जसा तो मृत्यू मरण पावलेला आहे तसा तो उठलेला आहे. पण जे त्याच्यावर विश्वास ठेवतात ते पण काय होणार आहे?
उठवले जाणार.
उठवले जाणार आहे.
आमेन.
Hallelujah.
Praise the Lord. आज आपण सगळ्यात महत्वाचं तिसऱ्या दिवशीच आपण काय होणार आहे?
Hallelujah.
उठवले.
उठणार आहे.
Amen. Hallelujah.
तो तिसऱ्या दिवशी उठला, पण आपण मेल्यानंतर एक तर फर्स्ट नंबर सुखलोक, नाही तर काय होणार आहे?
अधोलोक.
अधोलोकामध्ये जायचं आहे. Praise the Lord. जायचं का नाही सुखलोकात?
जायचंय.
जायचंय.
किती लोकांना जायचंय?
हालेलुया.
हालेलुया.
आ काही लोक त्या कबरेसाठीच, कशासाठी?
येस.
त्या कबरेसाठी चुकीच्या ठिकाणी जातात. तिथं जायचं का? ती चार बाय सहाचं घर आहे का तुमचं?
नाही. नाही.
अरे तुम्ही जर विश्वास ठेवत असेल, पिता पुत्र पवित्र आत्म्यांच्या नावात बाप्तिस्मा घेत असेल, एक तर कुठं जाणार आहे?
सुखलोका.
सुखलोकात, नाहीतर अधोलोकात. हे सुखलोक म्हणजे काय आहे?
हालेलुया.
आ
स्वर्गाचे राज.
पहिली पायरी.
स्वर्गाची पायरी. आणि अधोलोक काय आहे?
नरकाची पहिली
नरकाची पायरी.
नरकाची.
पायरी.
पण तिथं पण अधोलोकामध्ये पण काय आहे? तिथं पण छळ
या
आहे.
चालू आहे. Praise the Lord. आज आपल्याला इथं तिथं जागा नाही दिली परमेश्वराने.
त्याच्याजवळ.
स्वर्गामध्ये जागा आहे.
Praise the Lord.
Amen.
कुठे आहे?
Hallelujah.
तो पण तिथं नाही राहिला.
नाही.
Yes.
हा, कबरेमध्ये राहिला का तो?
नाही राहिला.
हा, तो नाही राहिला तर तुम्ही आणि मी राहणार आहे का?
नाही.
नाही राहणार.
हा, मग आता त्या कबरेला सजून उपयोग आहे का सांगा बरं?
नाही.
नाही.
चार बाय सहाची जागा. अरे बाबा, तू येशू येशू बायबलमध्ये तिथं सांगितलं ना.
त्या कबरेजवळ गेला.
इथं एक मिनिट मी वाचतो तुमच्यासाठी. लूककृत वर्तमान काढा फटाफटा फटा, लवकर लवकर. लूककृत वर्तमान आणि छत्तीस वचनामध्ये छत्तीस सदोतीस वाचा, वाचा पटकन लवकर.
कितवा कितवा?
ते या गोष्टी सांगत ते या गोष्टी सांगत असता तो स्वतः त्यांच्यामध्ये उभा राहिला व त्यांना म्हणाला, तुम्हाला शांती असो.
चोवीस अध्याय.
पण ते घाबरून भयभीत झाले आणि आपण भूत पाहत आहोत असे त्यांना वाटले.
हम्म.
त्याने त्यांना म्हटले, तुम्ही का घाबरला व तुमच्या मनात तर्क वितर्क का उद्भवतात? माझे हात व माझे पाय पहा, मीच तो आहे. मला चाचपून पहा. जसे मला हाडमांस असलेले पाहता तसे भूताला नसते. असे बोलून त्याने त्यांना आपले हातपाय दाखविले.
हा हा काय म्हंटल? माझे हात माझे पाय पहा, मीच तो आहे.
Hallelujah.
Praise the Lord. आपण हात पाहायला तयार नाहीये आज, आपण पाय पण पाहायला तयार नाहीये.
हालेलुया.
येशूची खुशी पण आपल्याला काय पाहायला तयार नाही. आपला विश्वासच नाही. जर तुमचा आणि माझा विश्वास असेल तर तुम्ही आणि मी काय म्हणणार आहे? येशू जिवंत आहे.
Amen. Hallelujah.
Hallelujah, बोला Hallelujah.
Hallelujah. Hallelujah.
जर येशू येशूवर तुम्ही आणि मी विश्वास ठेवत असेल तर आपलं शरीर पण त्या मातीत राहणार नाही.
नाही.
Yes. Amen.
आमेन.
ते माती मातीत मिळेल. सांगितलंय का नाही? किती लोक माझ्या बरोबर आहे?
हो.
काय सांगितलं? माती मातीत मिळेल आणि देवाने दिलेला आत्मा. उपदेशक बारा सात मध्ये वाचूया, फास्ट मध्ये, फास्ट मध्ये घ्या लवकर. माती मातीत मिळणार आहे आणि देवाने दिलेला आत्मा कोणाकडे जाणार आहे? देवाकडे जाणार आहे.
Yes.
Praise the Lord. आज सगळ्यात महत्वाचं, येशूचं शरीर तिथं सापडलं सापडलेलं नाहीये. कशामध्ये सापडलेलं नाहीये?
कबरेमध्ये.
कबरेमध्ये नाही. आजही जाऊन पाहून पा पाहत बसा, येशूचं शरीर नाहीये तिथं.
येस.
कारण की याचं प्रमाण म्हणजे येशू एक प्रमाण देऊन गेलेला आहे की मी जिवंत देव आहे.
मी.
जर माझ्यावर जो कुणी विश्वास ठेवतो तो तो जिवंत राहणार आहे.
हालेलुया. Yes.
Amen. Hallelujah.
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 एकमेकाला जागा करा जरा, उभं राहा आपण सगळे, उभं राहू. हा, उभं राहू आपण सगळे जरा. असं करा, जागा करा जरा. हालेलुया करा, हालेलुया बोला,
Hallelujah.
Hallelujah.
Hallelujah,
Hallelujah.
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 हा.